नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकापेक्षा एक खड्ड्यांची मालिकाच सुरू झाली आहे. 100 फुटीवर डी मार्टसमोर, दिगंबर मेडिकलसमोर, संजयनगर भागात पुण्यश्लोक अहिल्यादेवी चौकात आणि आज गारपीर रोडवर माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या घरासमोरच रस्त्याला भलं मोठं भगदाड पडलंय. याला महानगरपालिका बांधकाम विभाग, संबंधित ठेकेदारच जबाबदार असल्यानं आयुक्तांनी त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली आहे. पाहूया.
आज मी आलो आहे डॉक्टर अविनाश पाटील यांच्या गारपीर रोडच्या परिसरामध्ये आलो आहे की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये खड्ड्यांची मालिका सुरूच राहिलेली आहे. आज हा चौथा खड्डा पडला. पहिला खड्डा डीमार्टपाशी पडला, दुसरा खड्डा पडला 100 फूट रोड आणि तिसरा खड्डा पडला अहिल्यादेवी होळकर चौक, संजय नगर चौकात. आज चौथा खड्डा पडला आहे. किती मोठा खड्डा पडला आहे गारपीर रोडला बघा की महापालिकेचा किती निष्काळ कारभार आहे. किती पोकळ आत होतं इथं बाजूला लक्षात येते, किती पोकळ पद्धतीने केलं होतं इथं काम. आणि याला जबाबदार महानगरपालिका बांधकाम विभाग आहे, ड्रेनेज विभाग आहे, पाणी पुरवठा विभाग आहे. किती निष्काळजीपणा, नागरिकांची खेळखंडोबा चालू आहे महानगरपालिकेचा. यांना नागरिकांना काही देणं घेणं नाही. हा खड्डा बघितल्यावर किती धोकादायक खड्डा आहे. तर माझी अशी लोकहितमची मागणी आहे की महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांनी जेवढे खड्डे पडल्यात, जेवढे रस्ते केल्यात, त्या रस्त्यांची सखोल चौकशी तातडीनं करावी, याचा ऑडिट रिपोर्ट केला पाहिजे. हा खड्डा बघा किती जीवघेणा आहे. आज सकाळीचा खड्डा पडला की नागरिकांच्या जीवाशी खेळखंडोबा चालू आहे. याचा खेळखंडोबा जबाबदार कोण आहे? महानगरपालिका बांधकाम विभाग. या सगळ्या अधिकाऱ्यांची आयुक्त साहेबांनी गंभीर दखल घेऊन या खड्ड्याची सुद्धा चौथा खड्डा पडला आहे. किती भला मोठा खड्डा पडला बघा. त्याला जबाबदार कोण आहे? तर महानगरपालिका यांचे अधिकारी आहेत. याची सखोल चौकशी आमची व्हावी अशी आमची मागणी लोकहित.